गोष्टीमुळे मुलं अजूनही कन्फ्युज दिसत आहेत. त्यांना त्यांच्या प्रश्नाचं उत्तर CAP Round 4 नंतरही मिळालेलं नाहीये. अशा वेळेस त्यांनी काय करावं? अशा वेळेस माझा सल्ला हा हा असेल की आपण जे बेसिक्स पहिल्या राऊंड पासून सांगत आलेलो आहोत, तुम्ही कॉलेजवर आधी प्रेफरन्स द्या. कॉलेज चांगलं तर उद्या तिथल्या सगळ्या फॅसिलिटी चांगल्या, टीचर एक्सपिरियन्स असतात, प्लेसमेंट चांगला असतं. तुम्ही बघताना त्याच गोष्टी बघितल्या पाहिजेत. अजूनही चौथ्या राऊंड नंतर तुम्हाला तोच प्रश्न पडतो, ही ब्रँच चांगली, ह्या कॉलेजचं ते चांगलं, या सगळ्यामध्ये तुम्ही अजूनही अडकलेले दिसतात. त्यापेक्षा एक गोष्ट लक्षात घ्या, कॉलेजला प्रेफरन्स द्या, मिळालंय चांगलं कॉलेज, त्याच्यापेक्षा आता पुढे तर काही पर्याय राहिलेला नाही. कॅप राऊंड चार म्हणजे एंडच आहे, त्याच्यानंतर तुम्हाला कुठलीही संधी मिळणार नाही. तुम्ही गेलं तर नॉन कॅपनेच जाऊ शकता. आणि कॅप राऊंडचे जे बेनिफिट आहेत नॉन कॅपला लागू होतील असं आत्ता तरी म्हटलं जातंय, पण एक गोष्ट लक्षात घ्या, त्या सगळ्या गोष्टीमध्ये पडण्यापेक्षा आता मिळालेलं आहे कॅप राऊंड.